आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत असं जेव्हा कुणी म्हणतं त्यावेळेस एक महिला म्हणून काय वाटतं?
शेवटी संस्कार महत्त्वाचा असतो. पोटच्या पोराप्रमाणे त्या शहरावरती प्रेम केलं,
दादा आता इथं ठाण मांडून बसलेत, काय नेमकं वाटतं?
ते सगळं बघून त्यांना अतिशय वेदना होतात.
बारामती पाहत असताना आणि पिंपरी चिंचवड पाहत असताना तुम्हाला फरक काय वाटतो?
खरं तर बारामतीच्या आधी दादांनी पिंपरी चिंचवडचा विकास केला होता.
आरोपांना थेट उत्तरं दिली जात आहेत विरोधकांकडून का बगल दिली जाते?
खरं तर जनता सगळं ऐकते, प्रत्यक्ष उत्तर कुठंच नाही आहे, सगळीकडे बगल दिलेलीच आपण ऐकतोय.
राजकारणामध्ये एखादी व्यक्ती यशस्वी होते तेव्हा त्याच्या पाठीमागे त्याला साथ देणारी जोडीदारसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. खरं तर केवळ आता राजकारणच नाही तर इतर सगळ्या क्षेत्रामध्ये घर दोघांचं ही संकल्पना रुजत चाललेली आहे आणि दोघेही एकमेकांना साथ देत असतात. आज आसपासच्या क्ष किरण या राजकीय कार्यक्रमामध्ये आपण खासदार सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या प्रवासाबद्दल, त्याचबरोबर अख्खा महाराष्ट्र ज्यांना दादा म्हणून ओळखतो त्या अजित पवार यांच्याबद्दल. ताई, सगळ्यात पहिल्यांदा आसपासमध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्ते.
हा कार्यक्रम जो आहे तो राजकीय आहे, पण आज थोडं आपण अनौपचारिक बोलूयात. पिंपरी चिंचवड शहर जे आज उभं आहे, जे विकसित झालं, त्याच्या पाठीमागे यशवंतराव चव्हाण साहेब, त्यानंतर इथलं स्थानिक नेतृत्व अण्णासाहेब मगर, शरदचंद्र पवार आणि नंतरच्या काळामध्ये अजित पवार यांची एक दृष्टी या शहराला लाभली. हे शहर विकसित झालं. आज विरोधकसुद्धा ते नाकारत नाही आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही त्यांच्या प्रत्यक्षात सोबत नव्हता, पण तुमचा सहभाग यामध्ये होता. तर हे शहर निर्माण करतानाचा प्रवास तुम्ही कसा पाहिलाय?
खरं तर पिंपरी श चिंचवड या शहराकडं पाहताना मला दादांचा तो काळ आठवतो. खरं तर पिंपरी चिंचवड हे दादांचं एक सुंदरसं स्वप्न होतं. खरं तर म्हणजे एक अतिशय सुंदर लेणं म्हणू म्हणूया आपण, कारण त्यामागचा संघर्ष पाहिला की मला नेहमीच त्यांचा तो सबंध काळ माझ्या डोळ्यासमोर आज आलेला आहे. त्या काळी दादा जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये आले आणि त्यांचा जो सबंध जो प्रवास मी पाहिला, खरं सांगायचं तर दादा एकच ध्येय घेऊन इथे आलेले होते की या शहराचा सर्वांगीण विकास मी कसा करेन. आणि ते त्यांनी अगदी आपल्या पोराच्या म्हणजे पोटच्या पोराप्रमाणे त्या शहरावरती प्रेम केलं आणि विकासाच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न त्या प्रकारचे केलेले त्यांनी.
दादा बोलताना असं म्हणतात की बारामतीनंतर जर मी कोणावरती प्रेम केलं असेल ते या शहरावरती केलेलं आहे आणि आज बारामतीचा जो विकास झालेला आहे तो मला इथं करायचा आहे. दोन हजार सतराला इथली सत्ता गेली आणि त्यानंतर हा नऊ वर्षाचा गॅप आहे. दादा आता इथं ठाण मांडून बसलेत, काय नेमकं वाटतं?
आपल्याला माहिती आहे की मागच्या नऊ दहा वर्षामध्ये दादांनी साकारलेले या सुंदर स्वप्नाचं काय अवस्था झालेली आहे आणि दादांना कुठेतरी मनातून ते व्यथित होतात की ज्या शहराला दादांनी पोटच्या प्रमा मुलाप्रमाणे जपलं, त्याचा विकास केला, त्याच्या पन्नास वर्ष पुढचा विजन घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्या शहराची आज जी अवस्था होती, तिथल्या लोकांचे जे हाल आहेत ते सगळं बघून त्यांना अतिशय वेदना होतात. आणि म्हणूनच दादांनी परत एकदा या स्वप्नाला परत ते पुढचे दिवस, मागचे दिवस परत आणण्यासाठी आपण खरंच खरंच प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून दादांनी पिंपरी चिंचवडमध्ये जास्त लक्ष देण्याचं म्हणजे घालण्याचं त्यांनी ठरवलं. आणि आपण पाहतात की लोकांची सुद्धा तीच इच्छा होती, कारण लोकांना माहिती आहे की दादा जे बोलतात ते करतात आणि केलेलं त्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही बारामती जे एक रोल मॉडेल आहे सगळ्यांसमोर, बारामती पाहत असताना आणि पिंपरी चिंचवड पाहत असताना तुम्हाला फरक काय वाटतो दोन्ही शहरांमध्ये?
खरं तर बारामतीच्या आधी दादांनी पिंपरी चिंचवडचा विकास केला होता, पण ह्याच अनुभवावर दादांनी तीच रिप्लिका म्हणून बारा बारामतीमध्ये प्रत्येक गोष्ट एक मॉडेल विले शहर करण्यासाठी प्रयत्न केला. दादांनी पिंपरी चिंचवडमध्ये आयुष्याचा एक म मोठा टप्पा यांनी तिथे घालवलेला आहे. खरं तर म्हणजे कुटुंबाला सुद्धा एवढा वेळ दिला नव्हता त्यांनी, इतका या पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी वेळ दिला. आणि रस्ते म्हणा, शहरातल्या प्रत्येक गोष्ट कशी चांगली होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे त्याच्यानंतर बारामतीचा विकास त्यांनी केलेला आहे आणि आज तुम्ही पाहता की सगळीकडेच त्याचं नाव होताना आपण पाहतो.
खरं तर गेल्या दोन हजार सतरा नंतर जेव्हा ही सत्ता गेली आणि आज हा जो नऊ वर्षाचा पुन्हा एक मोठा गॅप पडलेला आहे, आत्ता दादा इथे जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत तेव्हा पुरावे घेऊन अगदी थेटपणे ते आरोप करतायत, त्या आरोपांना थेट उत्तरं दिली जात आहेत विरोधकांकडून का बगल दिली जाते, काय वाटतं जेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया दादांचे दादांनी जे प्रश्न प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्याची कागदपत्र दिलेली आहेत आणि अशा वेळेस त्याला उत्तर म्हणून जे काही समोरून ऐकायला येतंय ते थेट उत्तर आहे त्याला की बगल दिली जाते असं वाटतं?
खरं तर जनता सगळं ऐकते, प्रत्यक्ष उत्तर कुठंच नाही आहे, सगळीकडे बगल दिलेलीच आपण ऐकतोय. खरं सांगायचं तर दादा जे खरं आहे ते बोलतायत. दादांची का टीका करण्याचा स्वभाव नाही किंवा बाकी गोष्टी नाहीत. जनतेला ते फक्त समजावून सांगतायत की बाबा फरक काय आहे एवढंच.
दुसरी एक गोष्ट म्हणजे दादांनी ज्यांना मोठं केलं, ज्यांना नाव दिलं, आज तेच एकेरीवरून एकेरीवर येऊन बोलतायत, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा या सगळ्या राजकारणामध्ये कुणीही असू द्यात, बोलताना महिलांची जी प्रतिक्रिया जी आपण शक्ती म्हणून वापरतो त्या प्रतीकांचा उपयोग हा एखाद्यावरती टीका करण्यासाठी केला जातो, म्हणजे आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत असं जेव्हा कुणी म्हणतं त्यावेळेस एक महिला म्हणून काय वाटतं?
खरं तर कुठल्याही व्यक्तीने काही बोलताना तारतम्य हे पाळायलाच हवं, मग ती महिला असो किंवा पुरुष असो. आणि मग शेवटी संस्कार महत्त्वाचा असतो आणि माझ्या मते संस्कारातून ह्या गोष्टी येतात. तुम्ही संस्कारातून दुसऱ्याचा सन्मान मान द्यायचा की नाही ठरवता. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांनीच एकमेकांचा मान सन्मान ठेवला पाहिजे.
दुसरीकडे एक व्हिजन जे आहे ते सादर करताना दादांनी पाच एक अलाराम आणि पाच काम असं परवा जाहीर केलं. त्यानंतर आज पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांसाठी हमीपत्र दिलेलं आहे. जाहीरनामा न म्हणता हमीपत्र असा उल्लेख केला आहे. त्यामध्ये मेट्रो आणि बस सुविधा ज्या आहेत त्या आम्ही मोफत देऊ असं आवाहन केलेलं आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे ती पूर्णतः कोलमडलेली आहे. अनेक प्रश्न आहेत या शहरामध्ये, पाणी वेळेवर येत नाही, सार्वजनिक वाहतुकीचे तीन तेरा वाजलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा हमीपत्रामध्ये याची ग्वाही दिली जाते तेव्हा तुम्ही त्याकडे कसं पाहता?
सगळ्यांनाच माहिती आहे की दादांचा शब्द हा पक्का असतो. शब्दाचा पक्का म्हणजेच दादा अशी एक त्यांची ख्याती आहे आणि दादा ती करून दाखवतील ह्याला याची मला खात्री आहे. कारण आज ज्या प्रकारच्या रस्त्यावरचं ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्याच वाहतुकीचा म्हणजे रोजच्या वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी हा चांगला तोडगा आहे.
महिलांच्या सुरक्षिततेबाबत काय, कारण हे शहर आता इतकंसं काही सुरक्षित आहे असं वाटत नाही, तर एकूणच सगळीकडची ही परिस्थिती आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
सगळीकडे साधारणतः महिलांच्या किंवा सगळ्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना तर सरकार करतच आहे, पण सार्वजनिकदृष्ट्या, प्राथमिकदृष्ट्या किंवा वैयक्तिकदृष्ट्या प्रत्येकानेच आपापल्या सुरक्षेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि दादांनी तर महिलांच्या खास सुरक्षित सुरक्षिततेसाठी प्रयत्न करण्याचं ठरवलं आहे म्हणजे नक्कीच करणार.
आज सकाळी जी पत्रकार परिषद झाली की ज्याच्यामध्ये हे हमीपत्र झालं, तिथे दादा ताई एका व्यासपीठावरती होत्या. सोशल मीडियावरती अनेक जण याचं कौतुक करतायत की हे चित्र आम्हाला पाहायचं होतं, ते खूप दिवसांनी पाहायला मिळालं. हे चित्र पुढे असं कायम दिसेल राजकीय व्यासपीठावरती, तुम्ही कसं पाहता याकडे? कुटुंब म्हणून तुम्ही एक आहात हे सगळ्यांना माहिती आहे, पण आज राजकीय व्यासपीठावरती दोन्ही पक्ष एकत्र येऊन पुणे पिंपरी चिंचवडमध्ये लढतायत. आज एकत्र परि पत्रकार परिषद झाली, तुम्ही कसं पाहता?
खरं तर एक कुटुंबातल्या व्यक्ती म्हणून मला ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. शेवटी राजकीयदृष्ट्या ही मोठी सर्व वरिष्ठ मंडळी काय जो निर्णय असेल तो घेतीलच, पण कुटुंबातली एक व्यक्ती म्हणून मला ही आनंदाचीच गोष्ट आहे.
पिंपरी चिंचवडकरांना काय आव्हान कराल? हे शहर तुम्हालाही कसं वाटतं? दादांचं एक स्वप्न आहे, तुम्हाला कसं वाटतं हे असावं आणि मग त्यामध्ये पिंपरी चिंचवड?
खरं तर हे पिंपरी चिंचवड दादांचं स्वप्न असलं तरी हे पिंपरी चिंचवडकरांसाठीच आहे, त्यांच्या सुखसोयीसाठी आहे, विकासासाठी आहे. त्यामुळे मला वाटतं दादांपेक्षा सुद्धा पिंपरी चिंचवडकरांना जास्त खात्री आहे की दादांनाच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर त्यांचं आयुष्य सुकर होणार आहे आणि हा त्यांचा विश्वास असणार आहे.
पिंपरी चिंचवडकरांना काय सांगाल?
खरं तर मी सांगण्यापेक्षा त्यांनाच माहिती आहे की आता त्यांना काय करायचं आहे ते. त्यामुळे त्या ह्या गोष्टीवर आलेल्या आहेत की आता हे बास, आता आम्हाला जे करायचं तो आम्ही निर्णय घेऊ आणि तो नक्कीच योग्य निर्णय घेतील अशी मला खात्री आहे.
तर पिंपरी चिंचवडकर नक्कीच योग्य निर्णय घेतील अशी खात्री जी आहे ती सुनेत्रा पवारांनी व्यक्त केलेली आहे. दादांचं एक स्वप्न होतं, पण ते जे स्वप्न आहे ते इथल्या नागरिकांसाठी आहे आणि त्यामुळं इथल्या नागरिकांना काय हवं हे त्यांना कळतंय. आज सकाळी जे एक एकत्र चित्र या महाराष्ट्राने पाहिलं ते पुढेही कदाचित भविष्यामध्ये असंच राहील हा सुद्धा एक आशावाद आहे. राजकारणामध्ये काय घडतंय हे आपण पाहतोय, पण त्याचबरोबर इतरही अनेक गोष्टी आहेत, पडद्यामागच्या गोष्टी असतात, त्या नेमक्या काय असतात, काही छोट्या गो त्याच्यामध्ये काही संघर्ष असतात, ते नेमके काय असतात हे आपण उलगडतोय. याच पद्धतीने आपण इतरांशीही गप्पा मारणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. पाहत राहा Aas-Pass.